G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा. वह्या, पुस्तके, गाईड, सॅक, कंपास पेटी घेण्यासाठी धावपळ सुरू आहे. अशा वेळेस कोठे मिळणार? विवेकानंद पुस्तकालय. युवा, सुंदरम, क्लासमेट यासह सर्व नामांकित कंपन्यांच्या वह्या, याशिवाय स्कूल बॅग, टिफिन बॅग यासह लागणारे सर्व शालेय साहित्य डिस्काउंटमध्ये विवेकानंद पुस्तकालय या ठिकाणी मिळत आहे. चला तर मग आजच आपली खरेदी या विवेकानंदमध्ये करूया. याशिवाय सर्व स्पर्धा परीक्षांसाठी लागणारी पुस्तके, धार्मिक पुस्तके, ऑफिस स्टेशनरी याशिवाय सर्व काही एकाच छताखाली, ते म्हणजे विवेकानंद पुस्तकालय, ST stand समोर, कर्जत. कर्जत जामखेड मतदारसंघाच्या विकासासाठी मी कटिबद्ध आहे. मात्र राहून राहून मला 622 मतांच्या फरकाची आठवण येते, असे विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे हे कर्जत तालुक्यातील दिघी येथे बोलताना म्हणाले. कर्जत तालुक्यातील दिघी, कापरेवाडी, कोरेगाव व शेगुड या गावातील सुमारे 8 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ विधान परिषदेचे सभापती नामदार प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते आज झाला. ही सर्व कामे राम शिंदे यांच्या प्रयत्नामधून मंजूर झाली आहेत. यावेळी भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते कैलास शेवाळे, सभापती काकासाहेब तापकीर, माजी जिल्हा परिषद सदस्य अशोक खेडकर, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण घुले, माजी पंचायत समिती सदस्य प्रकाश शिंदे, मंडलाध्यक्ष अनिल गदादे, दादासाहेब सोनमाळी, किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सुनील यादव, युवराज शेळके, चिंतामण शेळके, अजित शेळके, निळकंठ मुरकुटे, ॲडव्होकेट भीमराव शेळके, विजय पाचपुते, हरिभाऊ मुरकुटे, नंदलाल काळदाते, दत्तात्रय नलवडे, स्वप्नील तोरडमल, शरद मेहत्रे, पांडुरंग क्षीरसागर, औदुंबर निंबाळकर, महेश निंबाळकर, विनोद शिंदे, बापूराव भंडारे, गणेश मुळीक यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते व मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक, शेतकरी, महिला यावेळी उपस्थित होत्या. यावेळी बोलताना राम शिंदे म्हणाले की मी विकास काम करताना कधी जातीपातीचे राजकारण केले नाही किंवा कोणत्याही व्यक्तीने मागणी केली याचा कधी विचार न करता गावाच्या विकासासाठी सातत्यानं पुढाकार घेतला आहे. आज दिघी गावामध्ये विकास कामांचा शुभारंभ होत आहे. यापूर्वी देखील या गावातील मंदिरासाठी किंवा विकास कामांसाठी फक्त मीच निधी दिलेला आहे. मात्र काही जणांना निवडणूक जवळ आल्या की मंदिराची आठवण येते, असा टोला आमदार रोहित पवार यांचे नाव न घेता राम शिंदे यांनी लगावला. राम शिंदे पुढे म्हणाले की राज्यातील महायुतीचे सरकार हे अतिशय गतिमान सरकार आहे. यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये देखील सरकार आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून देईल. मतदारसंघाच्या विकासासाठी या पुढील काळामध्ये देखील आपण प्राधान्य देऊ, असे राम शिंदे यावेळी बोलताना म्हणाले. कर्जत तालुक्यातील राज्यमार्ग चापडगाव ते जिल्हा हद्द या 1 कोटी 16 लाख रुपये एवढे खर्च अपेक्षित असणाऱ्या या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ तसेच स्थानिक विकास निधीमधून महादेव मंदिर येथे 10 लाख रुपयांचा सभामंडप या दोन्ही विकास कामांचा शुभारंभ सभापती राम शिंदे यांच्या हस्ते झाला. तसेच शेगडे वस्ती शेगुड या ठिकाणी शेगुड ते शेगुड वस्ती या कामाच्या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ देखील राम शिंदे यांच्या हस्ते झाला. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत हा रस्ता मंजूर करण्यात आला आहे. या कामासाठी अंदाजित रक्कम 2 कोटी 56 लाख रुपये मंजूर करण्यात आली आहे. गावाच्या विकासाची वाटचाल ही रस्त्यांपासून सुरू होते. हा नवीन रस्ता शेगुड परिसरातील ग्रामस्थांना त्यांच्या दैनंदिन गरजासाठी उपयुक्त ठरणार आहे. याशिवाय कोरेगाव येथील कोरेगाव ते कोरेगाव फाटा यासह इतरही विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. व तालुक्यामध्ये प्रसिद्ध असणारे गीता ज्वेलर्स या सुवर्ण दालनामध्ये खास ग्राहकांसाठी सुवर्ण कुबेर योजना सुरू करण्यात आली आहे.
तर एक 10,000 रुपयाच्या हिशोबाने आपण जर का एक 11 हप्ते भरले तर ते 1,10,000 रुपये होतात. तर आम्ही त्या आमच्या गीता ज्वेलर्सतर्फे एक हप्ता एक्स्ट्रा त्यात ॲड करू आणि तुम्हाला 1,20,000ची खरेदी त्यामध्ये करता येणार आहे. त्यामध्ये आपल्याला 22 कॅरेटचे सोन्याचे हॉलमार्क दागिने भेटणार आहेत. तर आपल्याकडे अशी भरपूर व्हरायटी आपल्या दुकानामध्ये आधीपासून उपलब्ध आहे. तर आम्ही त्यात अजून भर घातलेली आहे आता आणि तुम्ही या योजनेत सर्वजण लाभ घ्यावा.